सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
देवा ग्रुपचा भव्य कार्यकर्ता मेळावा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न. माझ्या पुस्तकाचं एक पान फाटलं तरी मी अजून संपलेला नाही. अध्यक्ष सुचित पप्प्या ढोळे यांनी भव्य व्यासपीठावरून आक्रमक शैलीत व्यक्त केले मनोगत. भिवंडी सोनाळे दिनांक 6 देवा ग्रुप फाउंडेशन संघटना व कामगार संघटना यांचा संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य कार्यकर्ता मेळावा 5 मे रोजी ग्रुप ग्रामपंचायत क्रीडांगण सोनाळे येथे संपन्न झाला. यावेळी देवा ग्रुप परिवारातील हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून निवडणूक आचारसंहितेचे पालन करून देवा ग्रुप संघटनेने अतिशय सुसूत्र पद्धतीने नियोजन करून हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा भव्य कार्यकर्ता मेळावा यशस्वीरित्या संपन्न केला. सुरुवातीला दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व या देवा ग्रुप चळवळीचे प्रणेते देवाभाई यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकात कामगार संघटना सचिव ज्ञानेश्वर शिर्के यांनी संस्था संघटनेने केलेल्या भरीव सामाजिक कार्याची थोडक्यात माहिती देऊन पुढील काळात समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संस्था संघटना सज्ज असून सुस्तावलेल्या प्रशासकीय यंत्रणेला जागे करण्याचे आव्हान पेलण्यासाठी उपस्थित सर्वांची साथ मिळावी असे आवाहन केले. यावेळी हजारो संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहिल्याने सदर गर्दी ही पैसे देऊन आणली नसून फाउंडेशनने केलेल्या आतापर्यंतच्या कामाची पोचपावती असल्याचे मत सचिव तानाजी मोरे यांनी यावेळी व्यक्त केली. संघटनेचा ऑफिसमध्ये आलेल्या कोणत्याही अन्यायग्रस्ताला किंवा कामगाराला न्याय मिळवून देण्याची शाश्वती उपाध्यक्ष नितेश कासार यांनी या मेळाव्यात मनोगत व्यक्त करताना दिली. युवकांचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कुमार अनुज ढोले यांनी युवा पिढीला सामाजिक कार्यात सक्रिय होऊन लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेत सामील होण्याचे आवाहन केले. माझ्या पुस्तकाचं एक पान फाटलं तरी मी अजून संपलेला नाही अशा आक्रमक शैलीत अध्यक्ष सुचित ढोले यांनी भव्य व्यासपीठावरून आपले मनोगत व्यक्त केले. त्यांच्या मनोगताने उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये वेगळीच ऊर्जा संचारल्याने मेळाव्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. या मेळाव्यात सक्रिय कार्यकर्त्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या मेळाव्यात उपस्थित महिला वर्गाचा विशेष सन्मान करण्यासाठी हळदी कुंकू कार्यक्रम साजरा करून त्यांना भेटवस्तू देण्यात आली.
यावेळी ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष कैलास तुमडा यांनी आपण संघटनात्मक केलेल्या कामाची माहिती देऊन आपले मनोगत व्यक्त केले. तसेच रुपेश जाधव, परेश कासार, अर्चना पाटील, रुपाली निवेदकर, रवी पाटील, डॉक्टर कल्पेश तारमले, तेजस तेंडुलकर, अविश शेख, ऋग्वेद शेट्टी यांनी विविध विषयांवर आपापले मनोगत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर सन्मानित संदीप ठाकरे, योगेश गायकर, भूषण मोरे, अश्विनी ढोले, मनीषा मोरे, बाळाराम शेलार, सुरेंद्र गुळवी, दिनेश पाटील, दिनेश भोईर, परेश रणदिवे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यकर्ता मेळावा यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे हेमंत मोरे, मनोज फोडसे, समीर ठाकरे, आरोग्य विभागाचे उपजिल्हा अध्यक्ष चेतन ठाकरे तसेच तालुका अध्यक्ष अशोक बुधर, चेतन मोरे, धीरज भोईर व महेंद्र चंदे यांनी विशेष मेहनत घेतली. त्यानंतर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सभापद, हितचिंतकांचे आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
तो एकच लास्ट बोलतो, माझ्या पुस्तकातलं एक पान काय फाटलं, त्यांना वाटलं मी संपलो. अरे मी कालही संपलो नव्हतो ना, आजही संपणार नाही. जय गोवा.
हो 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 हो, जोरदार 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 टाळ्या.